22 जानेवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी अभिजात मुहूर्तावर अयोध्येतील नवनिर्मित राम मंदिरात रामलल्ला यांचा अभिषेक सोहळा पार पडणार आहे. पवित्र कार्यासाठी कोणताही वेळ काळ शुभच असला तरी नेमकी 22 जानेवारी ही तारीख का निवडली असावी याविषयी अनेकांना कुतूहल आहे. सहज म्हणून ही निवड झालेली नसून त्यामागे विशेष अर्थ आहे असे सध्या सांगण्यात येते. नेमकं असं या दिवशी काय खास असावं याविषयी जाणून घेऊयात. शुभ मृगाशिरा नक्षत्र सोमवारी 22 जानेवारी रोजी पहाटे 3 वाजून 52 मिनिटांनी सुरू होईल, तर 23 जानेवारीला मंगळवारी पहाटे 4 वाजून 58 मिनिटांपर्यंत ते कायम राहील. 22 जानेवारीला अभिजात मुहूर्त सकाळी 11 वाजून 51 ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत आहे. मृगाशिरा नक्षत्र हे सर्वात शुभ व अमरत्वाचा देव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोमा या देवतेशी संबंधित आहे असे मानले जाते. या नक्षत्राचे चिन्ह अमृताच्या शाश्वत शोधाचे प्रतीक असलेल्या हरिणाचे प्रतीक मानले जाते. मंगळाच्या आधिपत्याखाली येणाऱ्या मृगाशिरा नक्षत्राचा कामाच्या वेग व स्थिरतेवर प्रभाव असतो असा समज आहे. धार्मिक समजुतींनुसार मृगाशिरा नक्षत्र विविध सामाजिक विधींसाठी शुभ मानले जाते. तसेच श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे खजिनदार महंत गोविंद देवगिरी यांच्या हवाल्याने 22 जानेवारी रोजी अमृत सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग मृगाशिरा नक्षत्रातच जुळत आहेत. त्यामुळे राम मंदिरातील अभिषेक सोहळ्यासाठी ही तिथी व मुहूर्त ठरवण्यात आला आहे असे त्यांनी सांगितले. दरम्यान अलीकडेच श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे सचिव संपत राय यांनी 22 जानेवारी या दिवसाची तुलना 15 ऑगस्ट म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिनाशी केली होती. चंपत राय यांनी म्हटले होते, 22 जानेवारी हा दिवस 15 ऑगस्ट इतकाच महत्त्वाचा आहे. कारगिल युद्धाप्रमाणे तसेच 1971च्या युद्धाप्रमाणे या दिवसाचे महत्त्व मोठे आहे. देशभरातील लोकांमध्ये राम मंदिरातील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना व अभिषेक सोहळ्याबाबत समाधानाची भावना दिसून येते. हे मंदिर भारताला एकत्र आणण्याचे महत्त्वाचे साधन ठरणार आहे. या लहानशा शहरापुरता मर्यादित राम मंदिराचा आनंद आता देशाच्या अभिमानाचा आणि सन्मानाचा मुद्दा झाला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.